Audio Jungle. Audio Jungle.
आयोजित करण्यात आलेला आहे. या संमेलनाचे अध्यक्ष माननीय शेखर गायकवाड, अतिरिक्त महासंचालक यशदा हे या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित आहेत. त्यांचं मी शब्द सुमनाने स्वागत करतो. त्याचबरोबर या संमेलनाचे स्वागताध्यक्ष माननीय राजेंद्रजी भोसले सर, महापालिका आयुक्त तथा प्रशासक, pune महानगरपालिका हे उपस्थित आहेत. त्यांचे मी शब्द सुमनाने स्वागत करतो. आणि त्याचबरोबर संवाद pune या संस्थेचे माननीय सुनील महाजन हे या संमेलनाचे निमंत्रक आहेत, त्यांचंही मी स्वागत करतो. त्याचबरोबर इतर मान्यवर आणि सर्व पत्रकार बंधू, त्याचबरोबर संयोजन समितीतले काही अधिकारी, या सर्वांचं मी स्वागत करतो. थोडक्यात जे अधिकारी लिखाण करतात, जे अधिकारी किंवा कर्मचारी साहित्य क्षेत्रामध्ये योगदान देतात, अशा अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना एक हक्काचं व्यासपीठ मिळावं म्हणून pune महानगरपालिकेने पुढाकार घेऊन राज्यातलं पहिलंच राज्यस्तरीय शासकीय अधिकारी मराठी साहित्य संमेलन pune शहरामध्ये बालगंधर्व रंगमंदिर येथे आयोजित केलेलं आहे. आणि यासाठी जवळपास इतर राज्यातले सुद्धा काही IAS जे अधिकारी आहेत त्यांनाही आपण बोलवलेलं आहे. इतर राज्यातले काही IRS अधिकारी आहेत त्यांनाही आपण बोलवले आहे. तसेच राज्य शासनातले जे काही आजी माजी अधिकारी आहेत त्यांनाही बोलवलेलं आहे. तर सर्वप्रथम मी निमंत्रक माननीय सुनील महाजन यांना विनंती करतो की आपण पत्रकार बंधूंना संबोधित करावं.
नमस्कार. आदरणीय राजेंद्र भोसले सर, आदरणीय शेखर गायकवाड सर आणि उपस्थित सर्व माझे पत्रकार मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की संवाद pune ही संस्था गेली 30 वर्ष पुण्यात, maharashtra त नाट्य, चित्रपट, साहित्य, संगीत या क्षेत्रात कार्यरत आहे. अनेक उपक्रम संस्थेच्या वतीनं पुण्यात आणि maharashtra त, अगदी परदेशात सुद्धा संस्थेच्या वतीनं आयोजित केलेले आहेत. याआधी maharashtra शासन असेल, जिल्हा परिषद असेल किंवा pune महानगरपालिका असेल, यांच्या सहकार्याने सांस्कृतिक क्षेत्रात अनेक उपक्रम आम्ही पुण्यामध्ये आणि maharashtra मध्ये घेतलेले होते. तर यावर्षी एक शासकीय अधिकाऱ्यांचं संमेलन घ्यावं अशी माझी कल्पना माझ्या डोक्यामध्ये आल्यानंतर आदरणीय शेखर गायकवाड सर, नंतर सरांशी मी बोललो आणि pune ही पहिली महानगरपालिका की जी मराठी भाषा संवर्धन समिती आपल्या महानगरपालिकेची इथे स्थापन झालेली आहे आणि भाषा संवर्धनच्या वतीनं विविध कार्यक्रम महानगरपालिकेच्या वतीने होत असतात. आदरणीय भोसले साहेबांना आम्ही या संदर्भामध्ये एक निवेदन दिलं होतं की आत्ताच नुकतंच आपल्याला मराठी भाषेच्या संदर्भामध्ये काम करताना मराठी भाषेला एक दर्जा मिळाला, अभिजात दर्जा मिळालेला आहे. तर पहिल्यांदा आपण हे शासकीय संमेलन घ्यावं आणि भोसले साहेबांनी त्याला लगेच तत्परतेने मान्यता या संदर्भात दिलेली आहे. गेली 1.5-2 महिने आम्ही या संदर्भामध्ये maharashtra तल्या विविध शासकीय अधिकाऱ्यांशी संपर्क साधतो आहे. शेखर गायकवाड सरांच्या मार्गदर्शनाखाली ज्या ज्या मंडळींचे आम्हाला आत्ता संपर्क झालेला आहे अशा सर्व शासकीय अधिकाऱ्यांच्या संदर्भातले एक 20-22 पहिल्यांदा कलादालनामध्ये एक प्रदर्शन राहणार आहे आणि नंतर 2 दिवस या साहित्य संमेलनाचा कार्यक्रम राहणार आहे. अनेक साहित्यिक आपण बघतो तसे प्रशासनात अनेक मंडळी लिहित्या स्वरूपात आहेत. अनेक मंडळींचे आता आम्हाला फोन येत आहेत, पण आता 2 दिवसाचाच कार्यक्रम असल्यामुळे आम्हाला त्या संदर्भात एकाला हा पायलट प्रोजेक्ट आहे. यावर्षी आम्ही पहिल्यांदाच हा maharashtra त घेतो आहे. पुढच्या वर्षीपासून याचा एक वेगळा प्रकारचा एक चांगला कार्यक्रम आम्ही या ठिकाणी घेऊ. या ठिकाणी मी शेखर गायकवाड सर आणि भोसले सरांचं संवादच्या वतीनं या ठिकाणी आभार मानतो की त्यांनी मला हा कार्यक्रम करण्याची संधी दिली. धन्यवाद.
आजच्या पत्रकार परिषदेसाठी संयोजन समितीचे सदस्य बल्लाळ साहेब, त्याचबरोबर मस्के साहेब उपस्थित आहेत, त्यांचंही मी शब्दसुमनाने स्वागत करतो. आणि यानंतर शेखर गायकवाड सर, संमेलनाचे अध्यक्ष, यांना विनंती करतो की आपल्याला संबोधित करावं.
माझे सहकारी माननीय राजेंद्रजी भोसले साहेब, सुनीलजी महाजन, उपस्थित सर्व आमच्या संयोजन समितीचे सन्माननीय सदस्य आणि मित्र, आत्तापर्यंत मराठी साहित्य संमेलनात दोन अध्यक्ष हे दोन्ही IAS अधिकारी होते. एक लक्ष्मीकांत देशमुख साहेब आणि एक भारत सासणे साहेब. गेल्या 200 वर्षाचं जर मराठी साहित्य अभ्यासलं आपण तर बरीच व्यक्तिमत्व, मोठमोठी व्यक्तिमत्व ही सरकारी नोकरीमध्ये होते. व्यवसायासाठी किंवा पोटासाठी त्यांनी नोकरीच करत होते. या लोकांनी साहित्यामध्ये फार मोठं कॉन्ट्रीब्युशन केलं आहे. सेतू माधवराव पगडेंचं नाव सगळ्यात अगोदर आठवतंय, कारण त्या माणसांनी सगळे मराठीतले इंग्रजीमधली सगळी गॅझेटियर मराठीमध्ये आणली आणि उपजिल्हाधिकारीपासून कलेक्टर औरंगाबाद आणि सचिव पदापर्यंत ते गेले. शिवाजी महाराजांचा सगळा इतिहास त्यांनी सरकारी नोकरीत राहून सगळ्या जनतेसमोर आणला. देव मामलेदारांचं नाव तुम्ही ऐकलं असेल. देव मामलेदारांचं एक मंदिर आहे सटाण्यामध्ये, मामलेदार होते, बरोबर आहे. योगी अरविंद हे उपजिल्हाधिकारी होते आपल्या सयाजीराव गायकवाडांच्या कडे. म्हणजे एवढी मोठी व्यक्तिमत्व होती की आपल्या लक्षात येत नाही ते सरकारी नोकरीत असते. क्रांतिसिंह नाना पाटील हे तलाठी होते. त्यांचं मी सांगली कलेक्टर असताना खास हस्ताक्षर बघण्यासाठी म्हणून त्या सालातलं तलाठी दप्तर सगळं शोधून काढलं होतं. लक्षात आलं, एवढं सुंदर हस्ताक्षर असलेला म्हणजे गावकामगार तलाठी होते क्रांतिसिंह नाना पाटील, हे आपल्या लक्षात येत नाही. नास इनामदार हे आमच्या लँड रेकॉर्ड डिपार्टमेंटमध्ये होते. पु ल देशपांडे आकाशवाणीवर होते, वपू काळे महापालिकेमध्ये होते. असे कित्येक व्यक्तिमत्व. आणि इंग्रजी साहित्यामध्ये मुल्कराज आनंदसारखी व्यक्ती, RK नारायणसारखी व्यक्ती, हे सगळे लोक कोणी नभोवाणी मंत्रालयामध्ये, कोणी इतर ठिकाणी काम करत होते. तर माझं म्हणणं होतं की मराठीला आता अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर जीवनातल्या सगळ्या क्षेत्रातल्या लोकांनी लिहितं व्हायला पाहिजे. म्हणजे अगदी बारक्या खानसामापासून तर मंत्रालयापर्यंत काम करण्यात सगळ्यांनी जर लिहितं केलं तर आपली मराठी भाषा पुढे जाईल. आणि हा एक विचार घेऊन आम्ही हे संमेलन घ्यायचं ठरवलेलं आहे. त्यामुळे मी आपल्या सगळ्यांच्या मार्फत फक्त एकच विनंती करणार आहे की सर्व स्तरावरील maharashtraतील अधिकाऱ्यांनी या उत्साहाने या संमेलनामध्ये सहभागी व्हावं, काही चांगल्या सूचना कराव्या, लेखन करत राहावं, काही पुस्तकांचं प्रकाशन आपण पहिल्या दिवशी करणार आहे. त्याचबरोबर 20, 21, 22 या तीनही दिवशी आपण सरकारी अधिकाऱ्यांनी काढलेली चित्र, फोटो आणि पुस्तकं यांचं प्रदर्शन वरच्या कला दालनामध्ये घेणार आहे. तर त्यामुळे आता गेल्या 8 दिवसामध्ये आम्हाला एवढा प्रतिसाद आहे की कदाचित पुढच्या वेळेपर्यंत अनेक लोक चित्र काढतील. आणि ह्याचा उपयोग काय आहे तर आयुष्याला बॅलन्स करण्यामध्ये याचा फार मोठा उपयोग आहे. सगळे एकांगी व्यक्तिमत्व घडू नये अधिकाऱ्यांचा, हा पण याच्या मागे एक विचार आहे. तर मला वाटते या उद्घाटन सत्रासाठी आपण डॉक्टर नितीन करीर साहेब, माजी मुख्य सचिव maharashtra राज्य, सदानंद मोरे साहेब, अध्यक्ष साहित्य संस्कृती मंडळ, अविनाशजी धर्माधिकारी, विश्वास पाटील पानिपतकार, पुलकुंडवार साहेब, सुहास दिवसे साहेब, राजेश पांडे, नॅशनल बुक ट्रस्ट यांना उद्घाटनासाठी बोलवलं आहे. त्याचबरोबर साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष आणि अनेक साहित्यिक असणारे सरकारी अधिकारी हे आपल्या पत्रिकेमध्ये लिहिल्याप्रमाणे ते वेगवेगळ्या चर्चासत्रामध्ये चर्चा करणार आहे. आपल्यापैकी काही जणांना जे चर्चासत्र आवडेल त्यामध्ये आवर्जून आपण सहभागी व्हावं अशा प्रकारची विनंती सुद्धा मी आपल्याला करतो.
यानंतर मराठी साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष माननीय राजेंद्रजी भोसले सर, महापालिका आयुक्त तथा प्रशासक यांना मी विनंती करतो की त्यांनी आम्हाला मार्गदर्शन आणि संबोधित करावं.
पत्रकार परिषद आहे आणि पत्रकार परिषदेचा मूळ हेतू आहे की हे पहिलं वहिलं असं सरकारी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचं एक साहित्य संमेलन आहे आणि ज्यांचं साहित्य फार विपुल प्रमाणामध्ये आणि ज्यांनी शेतकऱ्यांच्याकरता जे साहित्य लिहिलं ते आमचे ज्येष्ठ मित्र शेखरजी गायकवाड, या साहित्य संमेलनाचे निमंत्रक सुनीलजी महाजन आणि उपस्थित सर्व अधिकारी बंधू भगिनींनो, पत्रकार मित्रांनो, म्हणजे हा कन्सेप्ट जो आहे की साहित्य संमेलनाचा हा अतिशय असा उत्कृष्ट आहे. जवळजवळ राज्यामध्ये 18 ते 20 लाख एवढे अधिकारी कर्मचारी शासनाच्या विविध विभागात महापालिकेत कार्यरत असतात. जसं त्यांना जो अनुभव येतो आणि ते अनुभव काही वेगळे असतात, कारण का जवळजवळ एका अधिकाऱ्याच्या 30 वर्षाच्या सेवेमध्ये किमान तो 20 ठिकाणी तरी कुठं ना कुठं तरी त्याची पोस्टिंग असती. दर 2-3 वर्षानंतर त्याला वेगवेगळे अनुभव येतात आणि त्या अनुभवाचं कथन हे पुढच्या पिढीला निश्चित होईल. या दृष्टिकोनातून ह्या साहित्य संमेलनाचा फायदा सर्वसामान्य जनतेला देखील होईल. Pune शहरामध्ये जवळजवळ 1 लाखपेक्षा अधिक मुलं ही वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेचा अभ्यासाकरता असतात. जवळजवळ सर्वच विद्यार्थी किंवा जे परीक्षार्थी आहेत ते maharashtra च्या अतिशय ग्रामीण भागातून ते आलेले असतात. त्यांना देखील ह्या अधिकाऱ्यांचा किंवा त्यांची ज्यावेळेस ते त्यांची निवड होईल त्या निवडीमध्ये शेवटी जे आहे की सुरुवातीच्या कालावधीमध्ये त्यांच्यावर जे काय संस्कार घडणार आहेत ते संस्कार निश्चितच जनतेच्या दृष्टिकोनातून फायदेशीर ठरतील अशी मला अपेक्षा आहे. महापालिकेचं एक कर्तव्य म्हणून या ठिकाणी जे आहे की या संमेलनाकरता मी सगळी मदत द्यायला मी तयार आहे आणि या प्रेसच्या माध्यमातून आपण देखील सर्वांना आवाहन करावं, कारण का हे पहिलं वहिलं अधिकाऱ्यांचं, शासकीय कर्मचारी आणि अधिकाऱ्यांचं साहित्य संमेलन आहे. एवढीच अपेक्षा मी आपल्याकडून व्यक्त करतो. धन्यवाद.
सर, माझा काही प्रश्न नाही आहे, पण ही फार युनिक आयडिया आहे सर. त्याबद्दल तुमचे अभिनंदन आणि पुढं तुम्ही नेलत म्हणून तुमचे धन्यवाद. आणि आयुक्त साहेब ह्या अशा चांगल्या गोष्टीला मदत करतायत. एक मराठी भाषिक म्हणून तुमच्या सगळ्यांचे अभिनंदन आणि अतिशय धन्यवाद sir.
Yes, thank you. सगळ्यांचे आभार.
याच्यामध्ये कसं आहे की हे अल्फ्रेडचं हे आहे, म्हणजे कसं इंटरप्रिटेशन आहे ऐका काळे. Great lines by Alfred Robert. Change cannot be given to you every time. Change cannot be given to you every time. You must bring the change. Who is this Alfred Robert? He is a Mapusa to Panjim bus conductor. Now, I will repeat it. Change cannot be given to you every time. म्हणजे तो पैसे चेंज आहे ना, you must bring the change.
अच्छा, पण.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.